नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज राखी पौर्णिमेचा दिवस, रक्षाबंधन, बहीण भावाच्या एक प्रेमाचा, वात्सल्याचा असा हा दिवस. प्रत्येक स्त्री विवाहित ही त्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधायला माहेरी येते. ती कित्येक दिवस पूर्वी फोन नव्हते किंवा दुसऱ्या गावातून यायला लागायचं, तेव्हा ह्याची ओढ खूप होती, जास्त होती या सणांची, कारण त्या दिवशीच तिला माहेरी यायला मिळणार होतं, माहेरवाशीण असणार होती सासूरवाडीवरून. आता तसं ते तितकं राहिले नाही, त्यामुळे त्याचं काय वाटत नाही, पण ह्या दिवसाची विवाहित स्त्रिया वाट बघत असायच्या. आणि एक बहीण भावाचं ऋणानुबंध आणि हे प्रेम साजरं करायचं, प्रेम व्यक्त करायचा हा दिवस असतो. भावाने बहिणीला जे लागेल ते, त्या गरजा, विवाहित असली तरी आणि माहेरी असली तरी, म्हणजे लग्नाच्या पूर्वी असली तरी तिला सांभाळायचं असतं, तिच्या गरजा पूर्ण करायच्या असतात, काय लागेल ते, आणि तितकीच ती भावावर प्रेम करत असते. आई ही आपल्या वयाच्या अर्ध्यावर आपण असतो तिथपर्यंतच असतात. काही भाग्यवान असतात जे साठी उलटली तर त्यांची आई असते, पण अशी खूप कमी माणसं असतात. नाहीतर आपल्या वयाच्या अर्ध्यापर्यंत आपलं प्रेम करणारी, काळजी घेणारी आई असते. पण आईनंतर असते ती मग बहीण असते. अर्थात ती आपल्याएवढीच वयाने असते, एक 2-4 वर्ष लहान मोठी, आपल्याएवढीच ती मोठी होते, वृद्ध होते, थकलेली असते, पण तितकीच माया तिची ती तितकीच असते, किंबहुना ती वाढते. बहीण भावाचं नातं वेगळं असतं, प्रत्येक घरामध्ये ते कमी जास्त असू शकेल, पण त्या नात्याला एक प्रेमाची, वात्सल्याची वेगळी किनार आहे. आणि म्हणून असे सण आपल्या हिंदू संस्कृतीत केलेले आहेत. आज जो रक्षाबंधन सण आहे तो त्यासाठीच आहे. तर आपण आज नाजूक धागा राखीचा ही मराठी कविता ऐकूया. राखी पौर्णिमेच्या या सणाला, राखी पौर्णिमेच्या या सणाला बहीण जाती आपल्या माहेरी, वाट पाहती किती अधीर होऊन, मनोमनी आनंद ती खरोखरी. आईबाबांनंतर जाणे कमी होते माहेरी, आईबाबांनंतर जाणे कमी होते माहेरी, तरी ओढ असते तितकीच दबलेली उरी. जावोत किती वर्ष वा सुखी असो सासरी, जावोत किती वर्ष म्हणजे लग्नाला किती वर्ष हो, जावोत किती वर्ष वा सुखी असो सासरी, माहेरची आठवण येते प्रकर्षाने सणावारी.
रोजची तीच ती कामे चालती घरोघरी, रोजची तीच ती कामे चालती घरोघरी, जो तो गुंतून जातो आपापल्या संसारी. इच्छा असून फावत नाही व्यथाही खरोखरी, इच्छा असून फावत नाही व्यथाही खरोखरी, भेट घडवते राखी बहीण भावाची मिटते दुरी. औक्षण करून बंधुराजाचे बांधती राखी मनगटी त्याच्या, औक्षण करून बंधुराजाचे बांधती राखी मनगटी त्याच्या, नाजूक धागा जरी तो राखीचा, नाजूक धागा जरी राखीचा तो, ममतेची खूण मानती उभयतांच्या. औक्षण करून बंधुराजाचे बांधती राखी मनगटी त्याच्या, नाजूक धागा जरी राखीचा तो, ममतेची खूण मानती उभयतांच्या. यश कीर्ती बंधूची होऊ दे चोहीकडे, यश कीर्ती बंधूंची होऊ दे चोहीकडे, उदंड आयुष्य सवे आरोग्यही लाभू दे. इतकेच कर देवा तुला पूजेन मी आनंदे, इतकेच कर देवा तुला पूजेन मी आनंदे, नको मज काही पण आशीर्वाद असा दे, नको मज काही पण आशीर्वाद असा दे. अशी मागणी प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी देवाकडे मागत असते. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली तर लाईक करा, कमेंट करा. आपल्या बहीण भावाला ही कविता पाठवा, शेअर करा, त्यांनाही ऐकू दे. आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. आता परत भेटू एक नवीन काही कविता घेऊन. धन्यवाद.